राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बाप.
एक घडी आधी घडी, एक घडी आधी घडी, आधी तै कोणी तुलसी संगत साधुके, हरे कोट अपराध भाई, हरे कोट अपराध. एक घडी आधी घडी, एक घडी आधी घडी, तुलसी संगत साधुके, हरे कोट अपराध भाई, हरे कोट
अपराध.
तुलसीदासजी आपल्याला म्हणतात, एक घडी आधी घडी आधी तै पुण्याद, तुलसी संगत साधू की हरे कोट अपराध. नाथ महाराज म्हणतात,
अर्धक्षण घडता संताचे संगती, अर्धक्षण घडता संताचे संगती,
जय हो.
हरी अर्धक्षण घडता संताचे संगती, अर्धक्षण घडता घडता संताचे संगती.
वा, अतिशय सुंदर महाराजांनी प्रमाण दिलं. अर्धक्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती महत्पापा. साधकानं त्या ठिकाणी तुकोबारायांना प्रश्न विचारला, म्हणे महाराज संतांच्या संगतीमुळे एवढं सगळं त्या ठिकाणी प्राप्त होतं, महत पापाची शांती अशा प्रकारचे होते, पाप निघून जातात, वैकुंठामध्ये राहायला मिळतं, हे सगळं संतांच्या संगतीनं प्राप्त होतं. पण ही संतांची संगत त्या ठिकाणी प्राप्त होण्याकरता नेमकं काय लागतं ते आम्हाला सांगा ना. महाराज सांगतात की यासाठी पुण्य त्या ठिकाणी लागतं, त्याच्यामुळे पुण्य करत राहा, पुण्य करत राहा. तुमच्या जीवनातला प्रत्येक क्षण, प्रत्येक कृती तुम्ही अशी करा की त्याच्यावरती पुण्य म्हणूनच शेरा पडला पाहिजे. हो, पुण्य करत राहा, पुण्य करत राहा, पुण्य करत राहा. साधकांना विचारलं, महाराज अहो पुण्य करायचं पण नेमकं किती पुण्य लागतं सांगा ना, कारण इतर गोष्टीचं त्या ठिकाणी फल, इतर गोष्टी प्राप्त करायच्या असतील तर सांगितलेलं आहे की एवढं एवढं पुण्य केलं म्हणजे ते आपल्याला प्राप्त होतं. इंद्रपद त्या ठिकाणी प्राप्त करायचं असेल तर 100 यज्ञ केले की इंद्र होता येतं. ब्रह्मदेव कधी होता येतं?
लागोपाठ त्या ठिकाणी ब्राह्मणाचे 100 जन्म घ्यायचे, एका आड एक नाही बरं का. लागोपाठ ब्राह्मणाचे 100 जन्म घ्यावे लागतात आणि प्रत्येक जन्मामध्ये विधीनुसार त्या ठिकाणी कर्म करावं लागतं ब्राह्मणाचं जे आहे ते, तेव्हा ब्रह्मपद त्या ठिकाणी ब्रह्मदेव होता येतं. तसं त्या ठिकाणी संतांची संगती होण्याकरता मिळण्याकरता किती पुण्य लागतं असं काहीतरी असेल ना. तर असं कुठल्याही शास्त्रामध्ये पुराणामध्ये सांगितलेलं नाही की संतांची संगती होण्याकरता एवढं एवढं पुण्य लागतं. नाथ महाराजांनी भागवतामध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेल. मी सांगते, निष्कामता निज दृष्टी अनंत पुण्य कोट्यान कोटी. अनंत पुण्य लागतं म्हणजे काही माप आहे का? काहीच माप नाही. अनंत, अंत त्याला नाही. मग काय करायचं? पुण्य करत राहायचं, पुण्य करत राहायचं, करत राहायचं. संतांची भेट होत नाही तोपर्यंत. मग कधी कळेल आपल्याला पुण्य झालं तर तेवढं झालं, तर संतांची भेट झाल्यावर. संतांची भेट झाली की समजायचं तेवढं पुण्य आपलं झालं. साधक म्हटला, बरं महाराज ठीक आहे, तेवढं पुण्य झालं, आम्हाला संतांची भेट झाली. मग संतांची भेट झाल्यानंतर महाराज आम्ही काय करायचं? महाराजांनी सांगितलं, प्रथम भेटी आलिंगन मग चरण वंदावे, मग चरण वंदावे, मग चरण वंदावे.
प्रथम भेटी आलिंगन मग चरण वंदावे, मग चरण वंदावे, मग चरण वंदावे.
महाराजांनी सांगितलं, भेट झाल्यानंतर प्रथम भेटी आलिंगन मग चरण वंदावे. साधक म्हटला, महाराज पुण्य प्राप्त झालं, पुण्यामुळे त्या ठिकाणी संतांची भेट झाली, त्यांचं आलिंगन देखील आम्हाला त्या ठिकाणी घडलं. महाराज आता संतांचं आलिंगन घडल्यानंतर आम्हाला लाभ काय प्राप्त होणार? लाभ महाराज प्रथम चरणात
आलिंगन घडे आलिंगन घडे आलिंगन घडे आलिंगन घडे
आलिंगन घडे आलिंगन घडे आलिंगन घडे आलिंगन
टाळ वाजा, टाळ वाजा. आलिंगन घडे आलिंगन घडे आलिंगन घडे
आलिंगन घडे आलिंगन घडे आलिंगन घडे आलिंगन घडे.
मोक्ष सायुज जोडे, मोक्ष सायुज्यता जोडे, ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा.
मोक्ष सायुज्यता जोडे, मोक्ष सायुज्यता जोडे,
ऐसा संताचा
महिमा, ऐसा संताचा महिमा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाळी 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 टाळी, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हात, विठोबा रखुमाई, हात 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 हात, विठोबा रखुमाई, विठोबा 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 विठोबा. घ्या खाली आता. हा लिंगनाने त्या ठिकाणी मोक्ष सायुज्यता, मोक्ष नावाचा पुरुषार्थ प्राप्त होतो आणि सायुज्यता नावाची मुक्ती प्राप्त होते. आणखी काय त्या ठिकाणी बोलावं? झाली बोलायची सीमा. साधकाने त्या ठिकाणी विचारलं म्हणे महाराज, एक त्या ठिकाणी तुम्हाला विचारायचं की संतांचं जे तीर्थ आहेत त्या तीर्थाला त्या ठिकाणी संतांच्या पायाशी सर्व तीर्थ आहेत, त्याची महती त्या ठिकाणी आम्हाला सांगा. महाराज तिसऱ्या चरणात सांगतात.
तीर्थे पर्व काळ, तीर्थे पर्व काळ,
तीर्थे पर्व काळ, तीर्थे पर्व काळ,
तीर्थे पर्व काळ, तीर्थे पर्व काळ,
हरी तीर्थे पर्व काळ, तीर्थे पर्व काळ,
अवघी पाया सकळ,
हरी अवघी पाया सकळ,
अवघी पाया सकळ,
अवघी पाया
ऐसा संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा,
संताचा महिमा, ऐसा संताचा महिमा.
जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की संतांचा महिमा त्या ठिकाणी असा आहे, बोलायची सीमा त्या ठिकाणी वाचा कुंठित अशा प्रकारची होते. ऐसा संतांचा महिमा झाली बोलायची सीमा. साधकांना विचारलं, म्हणे महाराज असं आहे, मी तुम्हाला प्रश्न विचारतो. 2 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी तिकीट काढले म्हणे तीर्थयात्रेला जाण्यासाठी, आणि तीर्थयात्रेला त्या ठिकाणी जायचंय, पण आता 2 दिवसांपूर्वी संतांची मला भेट झाली. पण आता प्रश्न असा पडला की संतांच्या त्या ठिकाणी समागमामध्ये राहावं की तीर्थयात्रेला जावं? तुकोबाराय म्हणतात की खरं सांगू, तुला संतांची भेट झाली ना, संतांचा समागम तुला प्राप्त झाला ना, मग तीर्थयात्रेला जाण्याचं त्या ठिकाणी कॅन्सल कर, तीर्थयात्रेला जाऊ नकोस. साधक म्हटला महाराज असं कसं म्हणता हो, तुम्हीच सांगितलं जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये तोवरी तू आपले सोहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको, हे तर तुम्हीच सांगितलं, आणि आता त्या ठिकाणी सांगतात की तीर्थयात्रेला जाऊ नको. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात भल्या माणसा हे बघ, तीर्थयात्रेला पर्व काळामध्ये जावं जाऊ नये असं नाही, पण तीर्थ भूमंडलावरती जेवढे तीर्थ आहेत सगळे तीर्थ आणि पर्वकाळ ज्यांच्या जवळ त्या ठिकाणी आहेत ते तुला त्या ठिकाणी प्राप्त झाले.
हा तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया, येती पुनीत व्हावया, येती पुनीत व्हावया.
हरी तीर्थे ठाया हो पुनीत व्हावया, होती पुनीत व्हावया, होती पुनीत व्हावया.
व्हावया.
अरे तीर्थे दया ठाया येती पुनीत व्हावया, पर्व काळ पाया तळी वशे वैष्णवा. त्या संतांजवळ सर्व तीर्थ पर्व काळ त्या ठिकाणी आहे. अरे तू जिकडे जाणार आहेस ना तीर्थयात्रेला, तेच तुझ्याकडे त्या ठिकाणी आलेले आहेत संतांच्या रूपाने, आणि म्हणून तू तीर्थयात्रेला त्या ठिकाणी जाऊ नकोस. साधक म्हटला बरं बरं महाराज ठीक आहे, तुम्ही म्हणतात ना तीर्थयात्रेला जाणं त्या ठिकाणी कॅन्सल, हा तीर्थयात्रेला मी आता जात नाही. पर्व काळामध्ये हो चंद्रग्रहणामध्ये एके ठिकाणी कुरुक्षेत्रावर जायचं होतं पर्व काळामध्ये, तिकडं जाणं सुद्धा त्या ठिकाणी कॅन्सल. पण महाराज बद्रीनारायण केदारनारायण, बद्रीनाथ केदारनाथ, इथं जायला तरी काही हरकत आहे का? जाऊ शकतो ना इथं. महाराज म्हटले, आता तीर्थ पर्वकाळ सोडले आणि देव तुझ्या डोक्यात घुसला. हो, देवाला जायचं असं त्या ठिकाणी म्हणतो. अरे ऐक.